प्रबंधभूमी न्यूजचे 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
रोज सकाळी 10 वाजता बोलणं सुरू करणारे आणि काहीही बोलणारे खासदार संजय राऊत यांनी आज महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना खलनायक म्हटलं. या गोष्टीचा सर्वप्रथम मी निषेध करतो आणि असले वाचाळवीर संजय राऊतसारखे यांना आम्ही सिरियस घेत नाही, कारण त्यांचा या महाशयांचा एकमेव धंदा आहे सकाळी 10 वाजता येऊन काही कशावरही बोलणे. काल तेही बोलले की लाडकी बहीण आमचं सरकार आल्यानंतर, म्हणजे महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर लाडकी बहीण आम्ही बंद करू. असे हे लोक आहेत, यांना कोणी भाव देत नाही. या लोकांचा मी निषेध करतो आणि आपण राजकारणात सभ्यपणे वागलं पाहिजे संजय राऊत हे पहिले सर्वप्रथम शिका. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.